दिवाळी आली म्हणजे फक्त दिवे, फराळ आणि फटाकेच नाही, तर मनभर उजळणाऱ्या साड्यांचाही सोहळा सुरू होतो. कारण खरी दिवाळी तीच जी साडीच्या काठात, पल्लूमध्ये आणि तुमच्या स्मित हास्यात चमकते. यावर्षी दिवाळीला काय नेसायचं, काय ट्रेंडमध्ये आहे आणि कोणती साडी तुमचं सौंदर्य अजून खुलवेल? चला तर बघूयात 2025च्या सुंदर अशा दिवाळी साड्यांचं सुंदर कलेक्शन. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर 1, बनारसी साडी. दिवाळी आणि बनारसी साडी हे कॉम्बिनेशन म्हणजे परंपरेचा उत्सवच. या साड्या पुन्हा ट्रेंडमध्ये आल्या आहेत. गोल्ड जरीचा काठ, फुलांची डिझाईन आणि रिच लुक. लक्ष्मीपूजन असो वा दिवाळी पार्टी, ही साडी तुमच्या लुकला राजेशाही टच देते. नंबर 2, ऑर्गेन्झा साडी. हलकं वजन पण क्लास भारी. ऑर्गेन्झा साड्या यावर्षी दिवाळीच्या हॉट फेवरेट आहेत. फुलांच्या प्रिंटसह किंवा एम्ब्रॉयडरी डिटेलिंगने सजवलेली ही साडी तुमचं एलिगंट आणि मॉडर्न रूप खुलवते. नंबर 3, पैठणी साडी. मनभर पैठणीशिवाय दिवाळी अपूर्ण. मोर पैठणी, नारळी पैठणी किंवा बुट्टी डिझाईन या साड्या नेसल्यावर एक वेगळीच साज शृंगाराची अनुभूती येते. परंपरा आणि प्रेस्टीज दोन्ही राखणारी ही साडी नेहमीच ट्रेंडमध्ये असते. नंबर 4, कांजीवरम साडी. साऊथ इंडियन टच हवी असेल तर कांजीवरमला तोड नाही. जाड जरी, श्रीमंती रंग आणि भव्य काठ, ही साडी दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी अगदी परफेक्ट आहे. नंबर 5, bandhani saree. Rajasthani feel आणि उत्सव हवे असतील तर बांधणी साडी ट्राय करा. लाल, पिवळा, हिरवा रंग आणि बंदेज डिझाईन तुमच्या दिवाळीला देतात एक full on festive mood. Number 6, Chanderi sari. Chanderi साड्यांचं सौंदर्य म्हणजे सिंपल पण रॉयल, हलका झगमगाट आणि रेशमी स्पर्श. दिवाळीच्या संध्याकाळी किंवा ऑफिस फंक्शनसाठी ही साडी परफेक्ट आहे. नंबर 7, लिनन सिल्क साडी. मॉडर्न महिलांसाठी लिनन सिल्क साड्या ट्रेंडमध्ये आहेत. त्या ना फार पारंपरिक ना फार मॉडर्न, पण दिवाळीच्या शॉपिंग डेटसाठी एकदम योग्य निवड. नंबर 8, टिश्यू साडी. जर चमकदार पण एलिगंट साडी हवी असेल तर टिश्यू साडीपेक्षा उत्तम काही नाही. लाईट्स खाली तिची झळाळी इतकी सुंदर दिसते की प्रत्येक नजर तुमच्यावरच थांबते. तर या दिवाळीत फक्त घर नाही तर स्वतःलाही चमकवा या सुंदर साड्यांनी, कारण प्रत्येक साडी सांगते, हीच आहे माझी दिवाळी, माझी ओळख. मनभर पैठणीकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.